साठी
सर
बस दे दिया
सर,
सर सर
है, हो गया, सबको दे दिया कॉमन वहां पे.
विधानसभा अध्यक्ष पदासाठी आपले नाव चर्चेत आहे, काय सांगणार?
नाही, माझ्याकडे अशी काही बातमी नाहीये.
सर, विरोधक शपथविधीचा बाय बायकॉट केला आहे, त्याच्याबद्दल आपण
दुर्भाग्यपूर्ण आहे की संसदीय लोकशाहीला अ, अवमानित करण्यासारखं ही गो- गोष्ट आहे.
समोरून घ्या.
ज्या लोकांना लोक अ, जनतेने कौल देऊन विधानसभेत पाठवलंय ते शपथ घेण्यापासून इन्कार करत आहेत, म्हणजे लोकांनी दिलेल्या मॅन्डेटचा अवमान करत आहेत.
ते वारंवार ई व्ही एमवर आक्षेप करत आहेत, त्याच्याबद्दल.
आता ज्या वेळेला सहा महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीत ई व्ही एमनी मतदान झालं, मग त्यावेळेला सुप्रियाताई निवडून आल्या मोठ्या मताच्या फरकाने, त्यावेळेला ई एम ई व्ही एमवर डाऊट का नाही घेतला? आता पोटनिवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यात अ, विरोधकांचा उमेदवार निवडून आला, त्याच्यावरती काय आक्षेप घेतला नाही नांदेडमध्ये? तर.